छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, शिवाजी.
आजचा आमचा तापोळ्यामधला दुसरा दिवस आणि आम्ही सर्वजण तयारी करून सकाळच्या नाश्त्यासाठी हॉटेलमध्ये गेलो. नाश्त्यासाठी कांदा पोहे आणि उपमा करणार आहेत ते त्यांनी आम्हाला काल रात्रीच सांगितलं होतं. आम्ही सर्वजण चेअरवर बसून घेतलं आणि नाश्त्याची वाट बघत बसलो. तेव्हाच गरमागरम उपमा आणि कांदा पोहे आले होते. मस्त त्यावर लिंबू पिळून घेतलं आणि कांदा पोहे आणि उपमा खायला सुरुवात केली. आणि हे कांदा पोहे एकदम सॉफ्ट होते, अजिबात घशाला कोरडे लागत नव्हते आणि उपमा देखील छान होता. इथलं वातावरण थंड असल्या कारणामुळे सर्वांनाच भूक लागली होती. इथलं जेवण तर उत्तम होतंच, पण नाश्ता देखील छान होता, त्यामुळे लहान मुलं देखील आवडीने खात होती. नमस्कार मंडळी, तर आज आहे महाबळेश्वर तापोळामधला दुसरा दिवस आणि आम्ही आत्ताच चहा नाश्ता करून आलेलो आहोत आणि प्रतापगड गडावर चढायला जाणार आहोत.
गणपती बाप्पा.
आम्ही सर्वजणांनी प्रतापगडला जाण्यासाठी गाडीने प्रवास करायला सुरुवात देखील केली आणि तुम्ही बघू शकता धुकं, मस्त असं धुकं पसरलेलं आहे. या डोंगरांवर जसं हिरव्या रंगाचे गालिचेच बसवलेले आहेत आणि ही थंडगार हवा. बरेच जण महाराष्ट्राच्या बाहेर फिरायला जातात, पण खरं बघायला गेलं ना तर महाराष्ट्रातच सुंदर ठिकाण आहेत. आम्ही प्रवासासाठी निघालो तेव्हा पाऊस देखील शांत बसला होता आणि वातावरण तर एक नंबरच होतं. जसं मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलेलंच आहे की तापोळ्याला जाताना एक जंगल लागतं आणि या जंगलामध्ये धुकं बघा मस्त आहे आणि हा रस्ता पण छोटा आहे, त्यामुळे गाडी येण्या जाण्यासाठी थोडा वेळ लागायचा. जवळजवळ आम्हाला तापोळामधून महाबळेश्वरमध्ये येईपर्यंत एक तास लागला. आणि तुम्ही इकडे बघू शकता आम्ही प्रतापगडच्या पायथ्याशी पोचलो देखील आहोत आणि मुलं देखील खूप एक्सायटेड होती गडावर जाण्यासाठी. जेव्हा आम्ही गडावर जायला सुरुवात केली तेव्हाच पावसाचं आगमन झालं. सकाळी निघालो तेव्हा पाऊस नव्हता, त्यामुळे आम्ही काही जणांनी रेनकोट कॅरी नव्हते केले. मग गडाच्या पायथ्याशी एक दुकान होतं, तिथूनच आम्ही रेनकोट खरेदी केले. गडावर चढण्याआधी सर्वांनी एक एक करून पाया पडायला सुरुवात केली. तुम्ही इकडे बघू शकता लहान मुलं देखील मस्त असे नमस्कार करत आहेत. आम्ही सर्वजण गडावर जायला निघालो, पण प्रत्येक ठिकाणी कसं काय घडलं याची आम्हाला डिटेलमध्ये माहिती नव्हती, म्हणून आम्ही एक मार्गदर्शक करणारा माणूस शोधत होतो.
पण इकडची माणसं खूपच पैसे सांगत होते. सर्वजणांनी रिक्वेस्ट करून त्यांना पाचशे रुपयामध्ये मॅनेज केले आणि त्यांनी माहिती सांगायला सुरुवात केली.
हा बघा, हा जो प्रतापगड किल्ला आपण पाहायला चाललोय, महाराजांनी सोळाशे छप्पन साली बांधायला स्टार्ट केला, सोळाशे अठ्ठावन्नला पूर्ण केला दोन वर्षात. आणि पूर्वीचं असं काय सिमेंट वगैरे नव्हतं, सफेद चुना, गुळ आणि शिसं शिसं गरम करून ह्या बांधकामामध्ये वापरलेलं आहे. आणि अजूनही प्रतापगड किल्ला गव्हर्नमेंटच्या ताब्यामध्ये नाही. महाराजांची तेरावी पिढी साताऱ्यात चालू आहे, उदयनराजे भोसले त्यांच्या मालकीचा किल्ला आहे. जसं महाबळेश्वर पाचगणी तुम्हाला एंट्री फी लागते, टॅक्स लागतो फिराय, तसं इकडं नाही. याच्यावरती गव्हर्नमेंटचा हक्क नाही, खाजगी मालकीचा गड आहे. गडाच्या आतमध्ये तुम्हाला फिरायला फ्री आहे, एंट्री फी नाही आहे. आता आपण चार किलोमीटर रोडनं आतमध्ये आला, त्या कमानीत आला का नाही खालून, चार किलोमीटर रोड आणि ह्या नवीन पायऱ्या एकोणीसशे सत्तावन्न साली झाल्या. महाराजांच्या पुतळ्याचे उद्घाटन करण्याकरता पंडित नेहरू आले होते, त्यावेळेला रोड आणि पायऱ्या नंतर झाल्या. नाहीतर पूर्वीच्या आंबेनळी गाव आहे वाडा कुंभरोशी, तिथून लोकांकडे चालत यायचे, म्हणजे इथं असं काय रस्ता वगैरे नव्हता. आणि शिवाजी महाराजांचा मेन किल्ला राजधानी रायगड, मेन मंदिर वरती भवानी मातेचं आता आपण जाणार आहे. त्या देवीच्या दर्शनाकरता रायगड किल्ल्यावरून हप्त्यातून महाराज दोन वारीचे, मंगळवार आणि शुक्रवार, रायगड इकडून पासष्ट किलोमीटर होते. आणि महाराज कसे घोडीवरून यायचे, त्यांचा घोडा नव्हता, आवडती कृष्णा घोडी होती. आता हे पूर्वी पहिले डोंगर कोणाचे होते? मोगलांचे होते. मोगलांपासून महाराजांनी डोंगर घेतले, या डोंगरावरती किल्ले तयार केले. पहिला तर त्यांचा तोरणा किल्ला होता, छोटी राजधानी राजगड केली आणि कॅपिटल मोठा राजधानी रायगड केला. असे संपूर्ण महाराष्ट्रात महाराजांचे तीनशे साठ किल्ले आहेत, त्यातला कॅपिटल फोर्ट आहे रायगड, राजधानी रायगड. आणि इथे ना साहेब दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला विजापूर इकडे अफजल खान इथं बारा हजार सैनिक गेला होता हा गड जिंकण्यासाठी. विजापुरात असा जीत नव्हता अफजल खान. मी शिवाजी महाराजांना मारून तरी आणीन, नाही तर पकडून तरी आणीन. शिवाजी महाराज तर डोंगरचा चिव आहे, तो काय प्रतापगड किल्ला जिंकणार? तर आदिलशाह बसून अफजल खानान बारा हजार सैनिक आणलं होतं. आता अफजल खान निघाल्यापासून महाराष्ट्रामध्ये जे आपले मंदिर आहेत, पंढरपूर, शिखर शिंगणापूर, तुळजापूर, अफजल खान इकडे उद्ध्वस्त करून होता. आणि साहेब राजाने शामियाना तयार कुठे केला होता? आपण खाली गाडी पार्किंग केली ना त्याच्या खाली, तिथं कसं महाराज दोस्ती करायला गेले होते. त्या अफजल खानाची उंची किती होती? सव्वा सात फूट. महाराजांची उंची सव्वा पाच फूट. जातावेळी शिवाजी महाराज खानाच्या भेटी करता गेले होते, सगळं लोखंडाचा पोशाख करून गेले होते. अंगामध्ये चिलखत आणि हातामध्ये वाघ नाक्या. वार गुरुवार दुपारी दोन वाजता तिकडं त्याची खाली काहींची कबर बनवली, वाघ त्यांचा पोटरा फाडला. दोघांच्या कबरी खाली अफजल खान त्याचा बॉडीगार्ड सय्यद बंडा, दोघांना बी महाराज इकडे खलास केलं. आणि तिथे अफजल खानाच्या भेटी करता महाराज गेले होते. साहेब ही मोठी दगड दिसते बघा, याच्या आतमध्ये एक मोठी गुफा आहे. या गुफेमध्ये चाळीस मावळे सैनिक लोक महाराजांनी लपून ठेवले होते. कशा करता?
समजा तिकडे काय महाराजांना दगा फटका झाली आणि शत्रू वरती आला तर किल्ल्याच्या संरक्षण करता चाळीस मावळे लपून ठेवले होते. ही गुफा कुठपर्यंत होती? त्या बघा, या पुढच्या गाड्या लागल्यात ना, इथं बघा समोरची गाडी लागली, ही बाईक लागली, इथपर्यंत होती. रस्ता बनवला, आतमध्ये कट केले. आता कसं गुफेमध्ये आपण जाऊ शकत नाही, मातीचे ढिगारे होते, साप वगैरे राहतात, साईडला जंगल आहे, रात्रीच्या टायमाला वाघ बी राहू शकतो, यासाठी लोकांना आतमध्ये जाण्याकरता प्रवेश बंद आहे. आणि त्या अफजल खानाचं कसं दोस्ती करायला गेलं होते ना महाराज, त्याला म्हणजे महाराजांचा मारायचा इरादा नव्हता, कारण अफजल खानानं पहिली गद्दारी केली. महाराजांना घट्ट आवळे गेलं आणि साईडनं कटर काढली आणि डोकरची कटरीचा अफजल खानान महाराजांवरती पहिला वार केला. मग महाराजांच्या लक्षात आलं अफजल खान दगाफटका करून हा गड जिंकून जाणार आहे, आपण याला काहीतरी चलाकी दाखवली पाहिजे. मग खानाचं पोट पडलं होतं, पोटामध्ये वाघ नाक्या खुपसल्या. अफजल खान दगा दगा जोरात आवाज देऊन त्या शामियान्याच्या बाहेर पडला. म्हणजे त्यानं कसा पळून जायचा प्रयत्न केला. आणि तो सईद बंडा होता ना, फार चपळ होता, म्हणजे दानपट्टा खेळायचा, वरच्यावरती माणसाची मेंढूड व्हायचा. सईद बंडा महाराजांची चाल करून आला, जेव्हा मला सईद बंडाचा हातच कट केला. मराठीमध्ये म्हण झाली, होता जीवा म्हणून वाचला शिवा. ही म्हण तुम्ही ऐकला असाल बघा.
हम्म हम्म.
आता साहेब हा आपण दुरून किल्ला पाहिला, तुम्हाला गेट दिसतंय का? मेन गेट नाही आहे ना? हे बघा, ह्या वरच्या दोन भिंती दिसत आहेत ना, याच्या आतमध्ये किल्ल्याचं प्रवेशद्वार आहे.
हम्म.
दुरून शोधलं पाहिजे की हा नुसता डोंगरच आहे, कारण खालून आहे ना ह्या वरच्या दोन भिंती एक जॉईंट होतात. पलीकडून जर तुम्ही किल्ला पाहिला तर बघा ह्या दोन भिंती एक जॉईंट होतात. म्हणजे कसं शत्रूला फसवण्यासाठी गेट आतमध्ये बनवलाय. तिथे गेल्याच्या नंतर गेट दिसणार. आता आपण गेटची माहिती घेऊया, चला.
चला.
गेट संध्याकाळी साडेआठला बंद केला जातो, सकाळी साडेसहाला खोलतात. आणि जाण्याकरता एकच मार्ग आहे, दुसरा मार्ग नाही. आणि ह्या गडाच्या लोक राहतात गडकरी म्हणून, मावळ्यांची पिढी गडाच्या अजून चालू आहे, पिढ्यानपिढ्यांचे लोक राहतात. आणि शाळा पण आहे वरती जिल्हा परिषदची. आणि पूर्वीचा एकटा मावळा शेवटी तो खांद्यावर घेऊन ही जे तटबंदी आहे, पाच किलोमीटरची तटबंदी आहे, त्याला प्रदक्षिणा घालायचा. जरी समजा डोंगरातून जरी शत्रूची फौज आली, साईडला बघा भिंतीला छोट्या छोट्या खाचा ठेवले, ह्या खाच्यातून बघायचं आणि फौजवरती हल्ला करायचा. मोठे जे होल ते तोफांसाठी, असे छोटे होल ते बंदूक उडवण्यासाठी. ह्या होलचे दोन फायदे होतात. वरनं उकळतं गरम तेल करून, उकळतं गरम पाणी करून शत्रूच्या अंगावरती ओतून टाकायचं, गरम तेल किंवा गरम पाणी. आणि ह्या दरवाजाची जागा बघा किती कमी ठेवलेली आहे की कुठलीही शत्रूची फौज एक साथ गटात मध्ये घुसली नाही पाहिजे. म्हणजे रुंदीला जागा कमी ठेवली ना दरवाजाची. आणि गडाच्या आतमध्ये मेन पॉईंट, इथे गेट आहे, कुठलाही शत्रू पहिला गेटवर हल्ला करण्याकरता तो वरती एक मोठा विंडो आहे, खिडकी आहे. इथे समजा गेटवर शत्रूची फौज पोहोचली, समोरच्या खिडकीपासून तोफेनं हल्ला करायचा. याला मराठीमध्ये काय म्हणतात? गनिमी कावा. त्याला हे गडाचे इंजिनियर कोणते? आर्किटेक्ट अष्टप्रधान मोरोपंत पिंगळे आणि हिरोजी इंदुलकर. रायगड बी त्यांनीच बांधला ना हिरोजी इंदुलकरांनी. म्हणजे इथे समजा गेटवर शत्रूची फौज पोहोचली, समोरच्या खिडकीपासून तोफेनं हल्ला करायचा, म्हणजे आपल्या मराठ्यांचा गनिमी कावा. आता एक गेटच्या आतमध्ये बघा तोफ आहे, साडेसहाशे किलो वजनाची तोफ आहे आणि रेंज किती आहे? अडीच किलोमीटर तोफेची रेंज आहे, अडीच किलोमीटर. आणि एक डाव्या साईडला गेटच्या आतमध्ये एक दगड आहे, त्याला लाईटची सुविधा नव्हती, त्याच्यामध्ये मशाल पेटवून रात्रीच्या टायमाला मावळे पारा द्यायचे. डाव्या साईडचा मशाल स्टँड आणि उजव्या साईडला तोफ बघून आपण पुढे निघायचो. समोर बघा, ही तटबंदी दिसते ना, हा टेळणी बुरुज हा समोर टेळणी बुरुज म्हणजे शत्रू कुठे येतोय कुठे जातोय आपल्या सैनिक लोक समोर बघायचे. टेळणी बुरुज म्हणजे चेकपोस्ट.
आई, ते बघ इथं काहीतरी.
हा, आणि अफजल खानाला मारला होता ना, त्याचं मुडकं कापलं कुणी?
त्यांच्या आई त्यांच्या आई.
संभाजी कावजी कोंडाळकरांनी, आणि समोरच्या बुरुजावर ठेवलं होतं. कशा करता महाराजांना तलवार दिली होती भवानी मातेने. जाताना शिवाजी महाराज खानाच्या भीती करता गेले होते, देवीपाशी प्रार्थना करून गेले होते, शपथ खाऊन गेले होते, जे काय जगदंबे मला मिळेल ते मी तुला अर्पण करीन. अफजल खानाचं मुडकं कापून ह्या बुरुजावर ठेवलं, नंतर ते मुडकं राजगड किल्ल्यावरती नेलं जिजामातेनं दाखवण्याकरता. आणि ह्याला म्हणतात अफजल पेरणी बुरुज. आता अफजल खानाची इकडे जे कबर आहे, फक्त बॉडीची कबर आहे, शिराची कबर अलग आहे. राजगड किल्ला पुणा डिस्ट्रिक्टमध्ये येतो, तिकडे शिर गाडून टाकलं. आणि चौथीच्या पुस्तकामध्ये चित्र येतं, प्रतापगडाचा फोटो येतो, समोरच्या बुरुजाचा येतो बघा. आणि मी शिवाजी राजे भोसले बोलतोय, त्या मराठी तिची शूटिंग झाली समोरच्या बुरुजाची. बघतोस काय मुद्राकर, ते बी शूटिंग ह्या बुरुजाची झाली. आता बघा तिथे समोर आपण गेलो, आपण खाली गाडी लावली, गाडींची पार्किंग दिसते. आणि ह्या बुरुजाच्या पेक्षा एकदम टॉपला आपण उंचावर वर जाणार आहे. आता कसं ह्या बुरुजाची माहिती मी तुम्हाला पूर्ण दिलेली आहे. वरनं उतरताना तुम्ही इकडून खाली उतरणार, समोर बुरुजावर जायचं, बुरुज बघून सरळ गाडीपाशी जायचं आहे. कारण कसा हा जाण्याकरता एकच मार्ग आहे, दुसरा मार्ग नाही. आणि हे बघा ह्या पारे समोरच बुरुजाला टच झालं ना, आणि ते समोर दिसते ना तेवढंच आहे तिथं, बाकी दुसरं तिथे काय नाही. आणि ह्याच्यापेक्षा आपण उंचावर टॉपला वर जाणार आहे. चला आणि खाली इथे हे जंगल आहे. हे जंगल कोणाचं आहे? चंद्रा मोऱ्यांची जावळीचं खोरं, म्हणजे विजापूरचा आदिलशाह होता ना, त्याला तो चंद्रा मोरे फितुरी होता. महाराजांनी काय सांगितलं, तू बी मराठा आहे, मी बी मराठा आहे, हे दोघं मिळून आपण राज्य करू, राज्य चालवू. आणि चार किलोमीटर जंगलामध्ये चंद्रा मोराला खलास सगळ्या गोष्टी ऐकायचा, जाऊन आदिलशाहच्या तिकडे फितुरी करायचा. कारण आदिलशाहपाशी धन दौलत पैसा भरपूर होता. मराठा असताना महाराजांनी गद्दारी केली. आणि पूर्वीचं एवढं दाट जंगल होतं की सूर्याचं किरण जेवणची पोचत नव्हतं. आता जे तुम्ही आला का नाही गाडीनं, ह्या जावळी खोऱ्यातच वरती आला. हा बी प्रतापगडचा डोंगर जावळी खोऱ्यामध्ये येतो आणि वाईपासनं जावळी खोऱ्या स्टार्ट होतो ते रायगडच्या पायथ्यापर्यंत. एवढं दाट जंगल होतं, दाट झाडी होती. आता बघा हे दुःख खाली झालं ना, म्हणजे कधी दसरा दिवाळीच्या टायमिंगला समोरून काय महाबळेश्वरचे पॉईंट दिसतात. कुठकुठले point? Bombay point, Wilson point, Lodwick point, Elphinstone, Arthur seat, समोरून पाच पॉईंट दिसतात. टोटल बारा पॉईंट आणि दोन मंदिर आहेत महाबळेश्वरला बघण्यासाठी. समुद्र तयार केले. महाराजांना पासून ह्याच्यापासून दोन फायदे झाले. गडाला दगड पण भेटली, मावळ्यांना पिण्याची पाण्याची सोय झाली. ते खालचं बघा रहाट आहे ना पाणी वडायचं लोखंडाचं, त्या रहाटापासून तळ पंचवीस फूट खाली खोल आहे आणि आतमध्ये झरे जिवंत पाणी. आणि जेवढे महाराजांचे गड आहेत तेवढे गडावरती असे शिवकालीन तलाव आहेत. म्हणजे गडावर कसा पहिला पाण्याचा बंदोबस्त. आता बघा दगड असा उचलून लांबून आणायचा म्हणला असता टाइम गेला असता, वेळ गेला असता, म्हणून इथलाच डोंगराचा भाग कट करून साईडची गडाची तटबंदी तयार केली. दोन वर्षात गडाचं बांधकाम पूर्ण केलंय. आता कसं साहेब, मे महिन्यामध्ये एकदम पाणी कमी होतं म्हणून बघा ही पाईपलाईन आता नवीन केलेली आहे. खाली पार गाव आहे, तिथं मोठी विहीर आहे, त्या विहिरीचं पाणी पंपाने इकडे वरती गावामध्ये नेलंय. मी म्हणतो तुम्हाला हे गाव ही मावळ्यांची पिढी. आता ही पूर्वीची घरं कशी होती, लाकडाची, मातीची, गवताची अशी घरं होती. ते आता कसे पक्के घरं बांधले, त्यांना इकडे वारा पावसाळा जास्त असतो ना म्हणून. आणि हा पलीकडचा रस्ता बघा, या पायऱ्या दिसतात का समोर, हा रस्ता कुठे इकडे गावामध्ये जातो. आता इकडे आपल्या देवळाचं आहे, भवानी मातेच्या मंदिरात जायचं डाव्या साईडला. चला राजांच्या वेळीचे आहे. आणि वरच्या साईडला भिंतीला बघा एक गोल दगड भिंतीमध्ये फिट केलं ना, मशालीची सिस्टीम. ह्याच्यात दोन फायदे होतात. रात्रीच्या टायमाला मशाल लावायचे, दिवसाच्या टायमाला भगवा झेंडा लावायचा. शिवाजी महाराज एका कामाच्या हमेशा दोन फायदे करायचे प्रत्येक गोष्टीमध्ये, रात्रीला मशाल आणि दिवसाला भगवा झेंडा. आता खालून बघा तुम्ही राजमार्ग सांगितलं होतं ना, तेव्हा पलीकडे पायऱ्या दिसतात, पालखीतून थेट मंदिरात जायचं. आता आपल्याला देवीच्या मंदिरात जायचं, चला.
आम्ही सर्वजण भवानी मातेच्या मंदिरात दर्शनासाठी निघालो.
महाराजांचा तुला दरवाजा, तुला स्वामी भवानी होता. शिवाजी महाराज रायगड.
तुळजापूरला जायचं दर्शनाकरता. तुळजापूरची भवानी माता आणि ही भवानी माता एकच आहे, पण कसं तुळजापूरच्या स्वतः राज्य चालत होतं. वेळेच्या वरती शिवाजी महाराजांना दर्शन भेटत नव्हतं आणि मुसलमान लोकांचा फार त्रास व्हायचा. महाराजांना लपून दर्शन घ्यावं लागायचं आणि त्याच्यामध्ये आपले सैनिक बी मारले जायचेत ना, म्हणून महाराजांच्या स्वप्नात गेली भवानी माता आणि जाऊन सांगितलं, एक महाबळेश्वरच्या खालचा धुरप्या नावाचा डोंगर आहे, त्याच्यावर माझी स्थापना करा, म्हणून या जायला त्रास नाही व्हायचा.
आई काय बोलताय?
तर महाराजांनी बघा नेपाळमधून गंडकी नदी आहे, तिथून शाळीग्राम दगड मागवला.
अच्छा.
शाळीग्राम दगड म्हणजे सोन्याला आपण खरं आहे का खोटं आहे त्याला काय म्हणतात, परीस. प्रत्येक सोनारापाशी तो दगड असतो.
हा.
तो दगड कुठे नेला? राजगडावर. मूर्त घडवली कुणी, बनवली कुणी? बंबाजी नाईक पानसारे. मूर्त घडवली कुठं? राजगडला, पुण्यामध्ये भवानी मातेची. आणि मग इकडं आणून सोळाशे एकसष्टला भवानी मातेची स्थापना केली. आठ हाताची मूर्त आहे भवानी मातेची, अष्टभुजा, आठ हात आहेत भवानी मातेला.
म्हणजे तुळजापूरची आहे तशी.
या पहिल्या हा या पहिल्या गडाचं नाव काय होतं? ढोरप्या नावाचा डोंगर. म्हणजे या डोंगरावरती गाई म्हशी चारा खायला यायचे. पूर्वीचे गाई म्हशी लोक काय म्हणायचे? गुरं ढोरं. शिवाजी महाराजांनी अफजल खानला मारला, त्यांना मोठा प्रताप मिळाला, त्यांना विजय झाला, म्हणून हे प्रतापगड नाव ठेवलं.
हम्म.
बघा, विजय ह्याला प्रताप म्हणतात ना. आता आपण मंदिरामध्ये जायचंय आणि आपल्याला पूर्वीच्या दोन वस्तू बघायचं आहे. देवीच्या पायासमोर एक छोटंसं शिवलिंग आहे, दिसायला काचेसारखं दिसत, स्फटिकाचं आहे. संभाजी महाराजांनी ते आणून ठेवलं होतं. महाराज त्या शिवलिंगाची पूजा करायचे, सतत शिवलिंग बरोबर कुठे घेऊन जायचे, कारण महाराज शंकराचे शिवभक्त होते.
शंकराचे भक्त होते.
शंकरला महाराज जास्त मानायचे. एक मंदिरात तलवार आहे. शिवाजी महाराजांचे सरसेनापती होते कान्होजी हंबीरराव मोहिते सरनोबत. लढाईमध्ये एक टायमाला एकट्या मावळ्यान सहाशे लोकांना मारते बघा त्या तलवारीत. म्हणजे त्यांचं असं एक पण होतं, शंभर माणूस मारलं तलवारीवरती एक शिक्का मारायचा, असे सहा शिक्के त्या तलवारीवरती. आणि त्या तलवारीचे त्यांचं नाव कान्होजी हंबीरराव मोहिते. म्हणजे शिवाजी महाराज जे तलवार दिली होती भवानी मातेने, ब्रिटिश लोकांनी इकडे दंगल करून लंडनमध्ये तलवार घेऊन गेले. आपल्या त्या तलवारीचं नाव काय होतं? भवानी तलवार. तलवार सोन्याची होती, कारण अठराशे अठरामध्ये इंग्रजांचं राज्य आलं, त्यांनी राजगडची जागा तोडली, दरबारची जागा तोडली. आपल्यापाशी काय जुन्या वस्तू होत्या, आपला इंडियाचा कोहिनूर तो बी तिकडं म्हणजे लंडनमध्ये, तलवार बी तिकडेच आहे. हे बघा साहेब, हे जे दगडी बांधकाम दिसते, साडेतीनशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे आपल्या महाराजांच्या वेळेचं. या मंदिराच्या वरती कळस आहे, सव्वा मनाचा कळस, सव्वा मन म्हणजे आताच पन्नास किलो सोनं. ज्यावेळेस महाराजांचा राज्याभिषेक झाला सोळाशे चौऱ्याहत्तरला कुठं? रायगडावरती. सव्वा मनाचा कळस महाराज देवीला अर्पण केला.
मंदिराच्या वरती अजून बी कळस सोन्याचा आहे आता पण, आज पण. आणि हे बघा, हे जाळी लावले तर सभामंडप हे सर्व आता केलेलं आहे. आणि इथे जाळी लावले, इथे समोर नगरखान्याची जागा होती, म्हणजे पाठी चौकडा वाजायचा. महाराजांनी समजा कुठला गड जिंकला, कुठे लढायला जायचं असेल, हर हर महादेव गर्जना देऊन सगळे सैनिक एक जागा गट्टा व्हायचे आरती पूजेच्या वेळेला. पलीकडे बघा समोर काही जुन्या तोफा आहेत, तिकडून मोठी तोफ दिसते ना, शंभर किलो वजनाची तोफ, एकटा मावळा त्याच्यावर वजन करायचा, पाच किलो करायचा. आणि त्याच्यामध्ये बघा लांबून एक वाकडी आहे, ती छणी आहे, दगडी काढायची पहाड. आठ आठ तास सैनिक लोक ह्या पाऱ्याने काम करायचे, दगडी काढायच्या, दगडी फोडायच्या. त्या पाऱ्याचं बी वजन किती आहे, पन्नास ते साठ किलोचं. काही मी हात्याला दिसत आहेत तुम्हाला, पूर्वीचा इतका मावळा हँडल करायचा. आताच्या जमान्यामध्ये चार पाच माणसं लागतात, आताचा माणूस उचलेल पण काम काही करू शकणार नाही, उचलाय गेला तर हातपाय मोडून घेईल, म्हणून बांधून काय करून ठेवलेलं, कारण कोणी बी ताकद दाखवतो ना उचलायसाठी. आता साहेब बघा, आतमध्ये देवीची मूर्त, स्फटिकाचे शिवलिंग, तलवार बघायचं, दर्शन घ्यायचं. दोनशे पंच्याहत्तर पायऱ्या आपण आलो, अजून दोनशे पायऱ्यावर पण जायचे. महाराज जे राहायचे त्या बाले किल्ल्यामध्ये आपल्याला वर जायचंय, बाहेर जाऊन परत वर जायचंय. आपण आलो अजून एवढं वरती. महाराजांचं राहण्याचे ठिकाण म्हणजे बाले किल्ला. हा आजच्या आपल्या गडाचे ठिकाण.
तुम्ही इकडे बघू शकता, आम्ही भवानी मातेच्या प्रवेशद्वाराकडे पोचलेलो आहोत. तुम्ही इकडे बघू शकता, हे भवानी मातेचं मंदिर आहे, पण आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला बाहेरूनच दाखवते. या मंदिराचं कोरीव काम बघा, अतिशय सुंदर आहे. आणि हा वरचा कळश बघा, हा सोन्याचा आहे. आजींचा पण फोटो काढ. आजी <laughs> ह्या आजी छान अशा भाकरी बनवतात, तुम्ही बघू शकता. <laughs> मस्त गरमागरम भाकरी, त्यासोबत पिठलं आणि भजी सुद्धा आहेत.
पूर्वीचे मंदिर बाहेरचं नवीन बनवलंय. दक्षिणमुखी हनुमान, दक्षिण बाजूला तोंड आहे. आता इकडून बघा डबल किल्ला चालू झाला, म्हणजे बाले किल्ला. महाराज जे राहायचे ते ह्या बाले किल्ल्यामध्ये, आणि प्रत्येक गडाला बाले किल्ला आहे. बाले किल्ला म्हणजे महाराजांचं राहण्याचे ठिकाण. आणि बाले किल्ल्याचा बी दरवाजा असा बनवला आहे की ह्या दोन भिंतीच्या आतमध्ये, म्हणजे खानबी शत्रूच्या लक्षात नाही पाहिजे की बाले किल्ल्याचा दरवाजा कुठे आहे. म्हणजे गनिमी काळासाठी महाराजांनी गडाची अरेंजमेंट केली होती. आता साईडला बघा एक सिंगल दगड आहे ना तटबंदीला एकट्या मावळ्याने उचलून बसवलाय. मग कसा बसवला असेल, कारण मावळ्यांची हाईट पण तशी होती ना, सव्वा सात फूट साडेसात फूट. दोन वर्षात आपलं राहता घर होत नाही, दोन वर्षात किल्ला पूर्ण केला, म्हणजे किती स्पीडमध्ये काम केलं असेल. कारण मावळे त्याला काम चुकार नव्हतं, एक दिवशी काम करायचे आणि खाणं बी बजत होतं. पस्तीस चाळीस ज्वारीची भाकरी एकटा मावळा खायचा. आता कधी कधी आपला वडापाव खपत नाही, त्याला बर्गर पिझ्झा थोडी होतं आहे का नाही.
पस्तीस चाळीस. बघ.
आज शनिवार आहे, दर्शन घ्या, शनिवार आहे, दर्शन घ्या.
मंदिरात चलाव. हनुमान मंदिर, समर्थ रामदास स्वामींनी जे मंदिर बांधलं तिथे.
हो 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 स्नेहा, समर्थ श्री रामदास स्वामीने मंदिर बांधलं.
येताना.
रात्रीसाठी जय केदारेश्वर महाराज.
हे आहे केदारेश्वर मंदिर, शंकर भगवानचं.
पूर्ण मस्त मोठी पिंड आहे, जवळ जाऊन काढू.
बोल.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय जय भवानी.
संपल्या संपूर्ण तुम्ही गड जिंकला, सर केला बघण्यामध्ये.
बरं.
आणि समोर बघा पलीकडे हे तुटकी भिंत दिसते,
जय महाराज.
हा हा
हा कडेलोट. महाराजांच्या वेळेस समजा कोणी खोटं बोलला, कोणी फितुरी झाला, कोणी चोरी केली, त्या माणसाला तिथे न्यायचं, हातपाय बांधायचं, पोत्यामध्ये भरायचं, समोरून खाली टाकून द्यायचं.
हा खोटा बोलला का? पोटामध्ये बरं.
दहा दरी किती खाली खोल आहे, अठराशे फूट. म्हणजे देशद्रोही लोकांना अशा शिक्षा होत्या. त्यावेळीची ही फाशी सगळ्यात गडाची उंच जागा म्हणजे हीच आहे.
बरोबर.
आता इथं हे कडेलोट आणि रायगडला हे टकमक टोक.
टाक मग
जास्त जो मोठा गुन्हेगार असेल त्याला तिकडे घेऊन जायचं. आणि समोरून कुणाला फेकलं नाही, नुसती फक्त भीती, नुसता फक्त दरारा. आता रायगडला वगैरे शिक्षा झाले टकमटोकावरून. आता साहेब आपण चार किलोमीटर रोडनं आतमध्ये आला कमान इथनं, आणि सरळ जे रस्ता गेला ना महाड, मुंबई, पोलादपूर, रायगड, रत्नागिरी, चिपळूण, गोवा, तो रस्ता जातो. आपण उभं कुठे? सातारा जिल्ह्यात. भिंतीच्या हात बाहेर गेला रायगड जिल्हा, आपण उभे सातारा जिल्हा. ही बॉर्डर आहे, या बॉर्डरवरती आपण इकडे उभे आहोत. आणि साईडने जेवढे डोंगर आहेत जेवढे डोंगर आहेत सह्याद्रीचे डोंगर, सह्याद्रीच्या पर्वतरांगा. हा बी प्रतापगडचा डोंगर सह्याद्रीमध्ये येतो. चार किल्ले बी इथून दिसतात, तोरणा, राजगड, रायगड आणि मकरंदगड. ही साईड इकडं, पण आता पावसामध्ये ते नाही दिसणार. आता ह्याच ठिकाणी बघा राजांचा पुतळा आहे. ह्याच ठिकाणी त्यांचा राहण्याकरता राजमहाल होता, म्हणजेच त्यांच्या आई राहायचे, जिजामाता महाराज इथे राहायचे. साईडने संपूर्ण धान्याचे कोठारे होते, घोड्यांचे तबेले होते. संपूर्ण ह्या जाग्यामध्ये ते इंग्रजांनी तोडून टाकलं. तर महाराजांच्या आठवणीसाठी इकडे पुतळा बसवला. एकोणीसशे सत्तावन्न साली पंडित नेहरू आले, त्यांच्याच या पुतळ्याचं उद्घाटन झालं. आणि ह्या पुतळीचेच ना पीस आणले, अलग अलग पार्ट आणले, जॉईंट वेगळा केला. हा पंचधातूचा ब्रॉन्झचा, या पुतळीचं वजन साडेचार टनाचं आहे, साडेचार हजार किलो. घोडीच्या पुढच्या टाचेपासून तलवारीच्या टोकापर्यंत सोळा फुटीची उंची आहे. उदयपूरचा महाराणा प्रतापचा चतक घोडा होता.
महाराजांची कृष्णा गुढी होती. हे पुतळा बनवून आले होते रामचंद्र पांडुरंग कामत, शिल्पकार मुंबईचे, त्यांनी बनवला. या पुतळीची व्यवस्था कोण करतात? झेड पी जिल्हा परिषद सातारा. हे साईटने गार्डन आहे, फॉरेस्ट डिपार्टमेंटचे आहे. आणि सोळाशे तीस साली शिवाजी महाराजांचा जन्म झाला शिवनेरी किल्ल्यावरती, पुणेच्या तिकडे येतो. सोळाशे ऐंशी साली मृत्यू झाला रायगडावरती. पन्नास वर्ष फक्त महाराज जगले. बारा वर्षाचे होते, घोड्यावरती बसवाय, तलवार चालवाय, शिक्षण कोणी दिलं? त्यांच्या आईनं, जिजामातेनं. हा राजांचा पुतळा आणि इथे झेंडा काढून ठेवलेला आहे. महाबळेश्वरचा आर्थरशीट पॉईंट आहे ना, तिथून दुर्बिणीतून दिसतो बघा राजांचा पुतळा. हा हा आर्थरशीट महाबळेश्वर.
कुठला पॉईंट? आर्थरशीट.
हा, ओल्ड महाबळेश्वरचा.
ओके.
हा, आता तुम्हाला वर जायचे असेल, तिकडे गेट आहे, चप्पल
बिचारा.
आता प्लास्टिक खातो का?
बूट काढून वर जावा.
असं खाली होतं का इथेच असं होतं?
इथंच नेमकाच होता ना तो.
हा, हे नेमकंच होतं.
हा, नेमकाच होता.
मग ते आता तोडलं तेव्हा.
फक्त त्यांच्या आई आणि जिजा महाराज, आणि महाराज काही जास्त फिक्स राहत नव्हते.
अच्छा. नाही, बरोबर.
लगेच तुरंत आपल्या म जिजामातेंचे भेटून लगेच देवीला अभिषेक, शंकराला अभिषेक करून मग जायचं लगेच.
आईंना भेटून जायचे.
हा. पण मंगळवार आणि शुक्रवार हे महाराज इथे असणारच, जरी कुठल्या गडावर असले तरी, कारण हे देवीच्या मंदिरासाठी ते यायचे यायचे.
हा, यायचे जायचे. अच्छा, यायचे आहे भवानी माताजी.
हा, यायलाच पाहिजे. हा, किती जरी महाराज कुठले बिझी असले तरी ते प्रतापगड आणि मंगळवार शुक्रवार इथं येणार.
बरोबर. मंगळवार शुक्रवार.
त्यामुळे प्रतापगड त्यांचा लाडका किल्ला आहे. आणि आता महाराष्ट्राचा
बर. हो.
बरं, आता डेला ॲडव्हेंचर,
आता.
हा, चढायचंय, चला.
डेला ॲडव्हेंचर डेला ॲडव्हेंचर. चलो,
कडेलोट इथूनच करायचंय, तिथून. चला, सगळ्यांनी चला.
इथे पण एक फोटो होऊन जाऊ दे.
पहिला मुघलांना परीक्षा दिलेली.
चला चला, सगळ्यांनी चला.
परीक्षा दिलेली का शिक्षा दिलेली?
परीक्षा आणि मग त्याच्यातला काय पास झाला?
चल ना प्रत्युष, सिंगल सिंगल चला, घाबरते काय?
ए हॅलो, परीक्षा दिलेली,
विहान, एका बाजूनेच जा.
चल.
पास नाही झाला ते पण.
ए बाबा, ए ए तू आम- तू आमची परीक्षा घेऊ नको.
ए बाई, भिंतीला हात लावून चला.
तू तू खालीच थांब पाहिजे तर.
अभय, भिंतीला हात लाव, भिंतीला हात लावून चला, भिंतीला हात लावून चला.
उडायची.
चला.
चला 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 चला.
चलो चलो. माकडचा नसेल ना?
अरे, पायरी आहे का काय आहे?
मग
आणि तेव्हा कसे चढायचे ते.
अरे तेव्हा धोतर होतं म्हणून पाय टाका जमायचा, तेव्हा जीन्स नव्हती.
ए ए, भिंतीला हात लावू नका. अरे बाबा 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 बाबा.
दुश्मनची पण फाटली पाय म्हणून अशी मोठी पायरी.
विहान, हे बघ, काहीच दिसत नाही. हे बघ, ह्याच्यातून बघ, ह्याच्यातून बघ. भिंतीला बाप रे, ते बघ, पूर्ण स्वर्गात आल्यासारखं वाटतंय हे.
बापरे, हो,
हा. हे मयुरीला धर उडेल. हे बघ, इथेच आपल्याला दिसलेला असं हा.
भीती वाटते मलाच. पूर्ण ढगाळ असं दिसते, तुम्ही बघू शकता. आणि वरून खाली बघायला भीती सुद्धा वाटते.
आले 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 आले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी.
आम्ही सर्वांनी गडावरून खाली उतरायला सुरुवात केली आणि सर्वांनाच कडकडीची भूक लागली होती. तेव्हा आम्ही वांग्याचं भरीत आणि भाकरी ऑर्डर केली होती. आणि हे वांग्याचं भरीत एवढं टेस्टी होतं ना, यामध्ये जास्त काही गरम मसाले पण नव्हते, एकदम मोजक्याच साहित्यात बनवलेलं हे वांग्याचं भरीत अप्रतिम लागत होतं. नंतर आम्ही ऑर्डर केली पिठलं भाकरी. गडावर आलो आणि पिठलं भाकरी खाल्ली नाही असं कधी होणारच नाही. आणि पिठलं भाकरीची चव पण एक नंबर होती. माझ्या मुलाला तर खूपच आवडली. तुम्ही बघू शकता कसं मस्त खातोय. काहींनी थालीपीठ ऑर्डर केलं होतं, तर कांदा भजी, बटाटा भजी असं सर्वांनी सगळं काही ऑर्डर केलं होतं. सगळ्यात शेवटी आम्ही पुरणपोळी आणि मोदक ऑर्डर केले, ते देखील अप्रतिम होते.
खाणार आहे तू? मग दोन कांदा भजी, दोन बटाटा भजी सांगू.
बटाटा नको, बटाटा आधी विचार.
कसं लागतं रे छत्रपती शिवाजी महाराजांचं पिठलं भाकरी?
हा, ही दे. मग हिला एकच सांग.
आम्ही जेव्हा रिटर्न प्रतापगडवरून पुन्हा तापोळ्याला आलो तेव्हा त्या ठिकाणी आम्हाला हे मोर दिसलं. तापोळा हे ठिकाण खरंच खूप सुंदर आहे आणि याला मिनी काश्मीर देखील बोलतात. कसा वाटला तुम्हाला तापोळा आणि महाबळेश्वर प्रतापगडचा ब्लॉग हे मला नक्की कमेंट करून सांगा.